तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जबाबदार राहतात, पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थिती लागली, शरद पवार हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते.
ते जबाबदार आहेत. अहो ते संमेलन पूर्ण बघा, प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही. पवार त्याचे स्वागत होते, संजय नहार आहे सर्वचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा. आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण शरद पवार या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांनी,
शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे, पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
पण पवार साहेब गप्प आहेत, अजूनपर्यंत भूमिका नाही.
आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना. आता गप्प गप्प कसे राहू शकता? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना. ही कोण बाई आहे नीलम गोऱ्हे? हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ ओकते? ठीक आहे, मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झालं.
नाही, पण जे साहित्य संमेलन.